महाराष्ट्रामध्ये मंत्रिमंडळ विस्ताराचे जोरदार वारं वाहत आहे. आपल्याबरोबर कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेणारे uday samant आहेत. साहेब, Shivsenaकडनं अनेक धक्के यावेळेस दिले जात आहेत असं म्हणतायत.
जोपर्यंत खरी यादी राज्यपाल महोदयांकडे जात नाही आणि त्याच्यावर शिक्कामोर्तब माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्रजी करत नाहीत तोपर्यंत याच्यावर बोलणं योग्य ठरणार नाही. आपल्या सगळ्यांच्याच प्रसार माध्यमातून आम्ही आमची नावं निश्चित झालेली बघतोय, परंतु जर अशा पद्धतीनं पुन्हा एकदा जबाबदारी माननीय शिंदे साहेबांनी आमच्यावर टाकली तर सगळ्या आमच्या सहकारी आमदारांना बरोबर घेऊन महाराष्ट्राची सेवा अतिशय चांगल्या पद्धतीनं करू हा विश्वास देखील या निमित्तानं मी व्यक्त करतो.
तुम्हाला आवर्जून स्थान परत एकदा दिलेलं आहे, दिसून आलेलं आहे आता, त्याच्यावर काय प्रतिक्रिया द्याल?
नाही, त्यामध्ये जर स्थान असेल तर मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना मनापासून धन्यवाद देतो, कारण ज्या पद्धतीनं आमच्या सगळ्यांवर जबाबदाऱ्या होत्या, आम्ही ज्या पद्धतीनं अनुभवानं त्या संपूर्ण पक्षामध्ये काम करतोय त्याचं चीज झालं असं समजणारा मी कार्यकर्ता आहे. परंतु आमच्या बरोबर सोबत निवडून आलेले बाकीचे देखील 60 आमदार जे आहेत ते अतिशय प्रामाणिक आहेत, सगळेच मंत्रिपदाच्या रेसमधले आहेत, सगळ्यांचीच कुवत तशी आहे. परंतु याच्यातनं माननीय एकनाथ शिंदे साहेब ज्या कोणाला मंत्रिपद द्यायचे आहेत ते सिलेक्ट करतील, तसं राज्यपालांना कळवतील आणि त्याच्यानंतरच याच्यावर बोलणं योग्य ठरेल.
साहेब, यावेळेस जे दिले गेले फॉर्म त्यामध्ये आता नवीन जे जुने चेहरे होते, जे सिनियर होते, त्यांना थांबवण्याचं धाडस शिंदे साहेबांनी केलेलं आहे, कारण की धाडसी निर्णय घेणे शिंदे साहेबांचंच काम आहे असं म्हणलं जातं, त्यामुळेच असा स्वरूपाचा निर्णय घेतलाय का?
यादी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत याच्यावर बोलणं उचित नाही, परंतु अशा पद्धतीने जर निर्णय झाला असेल तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ज्या पद्धतीनं राजकीय धाडस एकनाथ शिंदे साहेब करतात याची प्रचिती अख्ख्या भारत देशाला आलेली आहे आणि म्हणून तशा पद्धतीनं निर्णय घेतले म्हणजे आमचे सहकारी काम करत नव्हते अशातला भाग नाही. ते देखील सिनियर आहेत, त्यांनी देखील पक्षवाढीसाठी काम केलेलं आहे, त्यांचं देखील मार्गदर्शन पक्षवाढीसाठी आम्हाला सगळ्यांना मिळालेलं आहे. परंतु ही यादी ज्यावेळी निश्चित होईल 100% त्यावेळी त्याच्यावर बोलणं योग्य ठरणार.
धन्यवाद. आपल्याबरोबर uday samant होते की त्यांनी त्यांची भूमिका आहे ती मांडलेली आहे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या वतीने जी काही नवीन नावं दिली जात आहेत, येत आहेत समोर, ते नवीन चेहरे असणार आहेत. अनेक वादग्रस्त चेहरे वगळण्याचं धाडस एकनाथ शिंदेंनी केलेलं दिसून येत आहे. सागर कुलकर्णी, NDTV Marathi, Nagpur.